नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आता सर्वत्र चना पेरून झालेला आहे. काही शेतकऱ्यांचे 20-25 दिवस झालेले आहे, तर काही शेतकरी थोडे लेट झालेले आहे. परंतु 15 नोव्हेंबरपर्यंत ही शेवटची तारीख होती चना पेरणीची. त्यानंतर उत्पन्नामध्ये थोडा घट होत असतो असं शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे. परंतु काही शेतकऱ्यांना जर उशीर झालेला आहे आणि आपल्याकडे पाणी मुबलक आहे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चना अवश्य पेरू शकता. काही शेतकरी उपड पराठी पेरगू म्हणजे जर समजा कपाशी जर आपलं उत्पन्न संपत आलं आहे तर त्यावरसुद्धा गहू किंवा चना घेतात, आपणसुद्धा ते करू शकतो. तर आपण यावेळेस चना फवारणी व्यवस्थापन त्यासाठी आपण काय करणार आहोत, समोर आपलं पाणी चालणार आहे. आपल्या चना पेरून जवळपास 20-25 दिवस झालेले आहे, तर समोर समोर आपण पाणी चालू देणार आहे आणि त्याच्या मागोमाग आपली फवारणी असणार आहे. यासाठी फवारणी असणार आहे मित्रांनो, कारण यावर्षी मररोगसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि हा मररोग कुठेतरी थांबावा त्यासाठी आपण समोर पाणी यासाठी देतो आहे की फवारणी कुठली असो, तणनाशकाची असो, अडीनाशक असो की कुठली फवारणी असो, जर आपण पाणी दिल्यानंतर जर जमिनीत ओलावा आहे तर आपली फवारणीचा खर्च म्हणा की आपली फवारणी खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देणार आहे. त्यासाठी जमिनीत ओलावा असणे खूप गरजेचे आहे, म्हणून आपण मागच्या मागे आपण फवारणी करतोय. तर फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण काय करतोय, मररोगसाठी कुठली फवारणी असणार आहे, चण्यावर फुटव्यांची साठी औषधी कुठली असणार आहे, त्याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे. तर मी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण अडीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झॉईट इमान या कंपनीचा आपण इमामेक्टिन बेन्झोनाईट घेतला आहे. हे 10 ग्राम प्रतिपंपाला आपण वापरतोय. सध्या वातावरणामध्ये थोडा बदल झाला असल्यामुळे आपण प्रिकॉशन म्हणून अडीनाशक वापरतोय. त्याचप्रकारे चण्याच्या वाढीसाठी आणि फुटव्यासाठी आपण IMC agro growth booster हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असल्यामुळे आपण याला मुळांचा विकास करणे, ब्रँचेस करणे, फुटव्यांची संख्या वाढविणे या प्रकारच्या सर्व घटकावरती हे IMC agro growth booster हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर काम करते. हे 100 ml प्रतिपंप आपण वापरतोय. याला ढवळून घ्यायचं आहे, कारण याच्यात ह्युमिक बेस टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं असल्यामुळे हा गाढा पदार्थ बॉटलच्या खालच्या बाजूला बसलेला असतो, त्यामुळे याला शेक करून घ्यायचा आहे 100 ml प्रतिपंप. याचा जबरदस्त काळोखीसुद्धा वाढवते. दुसरी वस्तू आहे मित्रांनो औषध IMC activator. हे sticker spreader activator with silicon base टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं असल्यामुळे हे पिकांच्या सर्व अवस्थामध्ये फवारणी करता येते. शिवाय रासायनिक प्रक्रिया याची औषधीसोबत पूर्णपणे मिक्स होते. पानांवरती फवारल्यानंतर ही औषधी पानांच्या मागच्या बाजूला आणि मुळापर्यंत घेऊन जाते आणि तिथलेसुद्धा अळी असो, कीटक असो किंवा मग बुरशी असो ही मारतात. त्याचप्रमाणे आपण मर रोगासाठी नेटिवो, तसं तुम्ही रोकोसुद्धा घेऊ शकता, परंतु आपल्या शेतामध्ये मरीचं प्रमाण थोडं जास्त दिसल्यामुळे आपण नेटिवो या घटकाचा वापर केलेला आहे. नेटिवोमध्ये ट्युबिकोनाझाल हे 50% स्पर्शीय बुरशीनाशक प्लस ट्रायकोफ्लॉक्झिट्राबिन ही 50% WG आंतरप्रवाही या दोन प्रकारच्या मिश्रणापासून तयार केलेलं नेटिवो हे एक उत्तम असं बुरशीनाशक आहे, जे तुम्हाला फवारणीमधून वापरल्यामुळे कुठल्याही प्रकारचे मर रोग तुम्हाला दिसणार नाही. हे IMC ॲग्रोग्रोथ बूस्टर जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, हे नेटिवो जे बुरशीनाशक म्हणून काम करतायत आणि चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट असं बुरशीनाशक आहे. आणि हे स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर विथ सिलिकॉन जे पानावरती फवारल्यावर आंतरप्रवाही होऊन औषधाचीसुद्धा बचत करते आणि मुळापर्यंत औषध पोहोचवते. म्हणजे समजा आपल्या शेतामध्ये मररोग जर असेल तर ही औषधी मुळापर्यंत पोहोचवते आणि जबरदस्त असं एक कार्य करते. ही फवारणी आपण पहिली फवारणीमध्ये वापरतोय. एक जबरदस्त आणि उत्कृष्ट असं कॉम्बिनेशन आपण या पहिल्या फवारणीमध्ये घेतलं आहे. आपणसुद्धा अशा प्रकारचं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करू शकता. तुम्ही नेटिवो थोडं महाग असल्यामुळे तुम्ही रोकोसुद्धा घेऊ शकता. रोकोमध्ये थायपिनॉट मिथाईल 70% WP हे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे, म्हणजे आंतरप्रवाही आहे. तुम्ही बीज प्रक्रियासुद्धा करू शकता किंवा फवारणीतून घेऊ शकता. बघा मित्रांनो, या प्रकारचा आपला चना आहे. जबरदस्त फुटवे आणि वाढीसाठी हे बघा, एक अर्ध झाड इथं मरताना तुम्हाला दिसत आहे. बघा, बघू शकता. जर हे या प्रकारे जर मर असेल तर मला वाटतंय नेटिवोसारखा एक चांगलं जबरदस्त असं बुरशीनाशक आपल्याला फवारायला पाहिजे. हे बघा, इथल्या इथंच आपल्याला 3-4 झाडं भेटली आहे. हे वाढावं नाही म्हणजे मर रोग जास्त प्रमाणात हे बघा अशा प्रकारे मुरसळून गेलेले आहे. इथं फ्युजारियम विल्ट पाणी पिवळे येऊन गेले आणि मुळं एकदम पांढरे सुट्ट झालेले आहे, म्हणजे अन्ननलिका पूर्णपणे खराब झालेली आहे. झाड जागच्या जागेवर सुकत आहे. म्हणून आपण नेटिवोसारखं एक जबरदस्त असं बुरशीनाशक या ठिकाणी वापरलेलं आहे. बघा, एक आपल्याला मधोमध्ये कुठे कुठे हे मररोगीचं प्रमाण दिसतं आहे, म्हणून आपण नेटिवोसारखं वापरलं आहे. आणि IMC ॲग्रोग्रोथ बूस्टर हे मुळावरती काम करत असल्यामुळे याला आपण ब्रँचेससाठी, फुटव्यांसाठी, मुळांची मजबूती करण्यासाठी, पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी आपण बूस्टर वापरला आहे. आणि स्टिकरसुद्धा एक चांगलं सिलिकॉन बेस असल्यामुळे बघा फुटव्यांची संख्यासुद्धा जबरदस्त वाढवतं आहे. हे फुटवे आणखी जोमात वाढणार आहे. मररोग जरी असला तरी ज्या ठिकाणी तुम्हाला पातळ झालेला चना असेल, समोरच्या चान्सला मी तुम्हाला दाखवतोय बघा, जबरदस्त असं आपल्याला हे ब्रँचेस निघणार आहे. आणि जर तुम्हाला आणखी ब्रँचेस पाहिजे आहे तर तुम्ही शेंडे खुडणीसुद्धा करू शकता. अशा प्रकारे मजुराच्या साहाय्याने करू शकता किंवा मग एक मशीन येतं आहे पंपावरती लागलेलं, त्या मशीनद्वारे सुद्धा करू शकता. आपण याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे खुडून घ्यायचा आहे, जबरदस्त फुटवे येईल आणि चना वाढीसाठी जबरदस्त असं आपण औषधी या फवारणी व्यवस्थापनामध्ये घेतलेलं आहे. आपण अंतरसुद्धा यावेळेस वाढवून घेतलेलं आहे. जिथं 7 दात्यांनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करताय तिथं आपण 6 दात्यांनी ट्रॅक्टरच्या पेरणी केलेलं आहे. अंतर वाढवलेलं आहे आणि मशागत करून आपण पेरलेलं आहे. शेत आपलं तणविरहित आहे आणि आपण फवारणी दाट करतोय मित्रांनो. 4 ते 4 तास घेण्याचा प्रयत्न करतोय. एका एकरमध्ये आपण 6 ते 7 पंप फवारणीचे करतोय. सुरुवातीला मर रोग न यासाठी दाट फवारणी करणे हे खूप अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आणि आपण घेतलेलं कॉम्बिनेशन आपण जवळपास 4-5 वर्षे झाले कंटिन्यू फवारणी करतोय. आपल्याला 10-12पर्यंत चण्याचा ॲव्हरेज येतोय. याही परिस्थितीमध्ये आपला यूट्यूबला आणखी भरपूर सारे व्हिडिओ आहे. आपण SRT पद्धतीमध्ये सुद्धा चण्याचं, सोयाबीनचं आणि कपाशीचं व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. बघा, जबरदस्त फुटवे आणि काळोखी चण्याला आहे. तर मित्रांनो, हा होता चना फवारणी व्यवस्थापनाबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. आणि हो, माहिती आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून आमचासुद्धा हा उत्साह शेतकरी मित्रांचा वाढत राहील आणि आम्हाला नवीन व्हिडिओ करायला आणि माहिती घ्यायला मिळेल. जर आमचं काही चुका झालेल्या असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण चुकांमधूनच माणूस शिकत असतो. सो thank you. Jai Hind, जय जवान.